पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रांजणगाव बाभुळसर महामार्गावर बेचाळीस वर्षीय महिला रात्री साडेआठच्या सुमारास रस्त्यावरून निघाली होती. रस्त्यावरून दोघी निघालेल्या असतानाच त्यांच्यासोबत एक अशी घटना घडली की यामध्ये मीना घेमोड या बेचाळीस वर्षीय महिलेचा दुर्दैवी अंत झालाय. व्हिडिओत पुढं काय घडलं हे पाहण्याआधी S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. रांजणगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठच्या सुमारास बाभुळसर खुर्द गावाच्या हद्दीत बाभुळसर ते रांजणगावकडे जाणाऱ्या डांबरी रोडच्या कडेला साईड पट्टीवर फिर्यादी मेघा फंड आणि त्यांची बहीण मीना रवी घेमोड वयवर्ष बेचाळीस या दोघी उभ्या असताना महेश वसंत वाळके राहणार बाभुळसर खुर्द याने त्याच्याकडील पांढऱ्या रंगाच्या चारचाकी महिंद्रा एक्सयूव्ही गाडीने मीना घेमोड यांना धडक देऊन अपघात केला आणि पळून गेला. या भयावह अपघातानंतर मीना घेमोड या अंधारात मदतीसाठी जीवाच्या आतंकाने ओरडत होत्या. मात्र तरीही महिंद्रा एक्सयूव्ही चालक मदत न करता पळून गेला. सदर अपघातात मीना घेमोड यांना डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याने वाहन चालक महेश वसंत वाळके याच्या विरुद्ध रांजणगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निळकंठ तिडके करत आहेत.